उभा राहिलो होतो पण कोण थांबवणार बी झाली ती. काकाने बघा थांबवली. सात माणूस की राहिली नाही बघा. आता आपल्या ज्या वेळेस आपल्याकडं गाडी घोडा असतं त्यावेळेस आपण कोणाला पण हात केलं, कोणी जरी हात केलं तर आपण त्याला बसवून नेतो, मदत करतो त्या लोकांसनी. पण आज आपल्यावर वाईट वेळ आले. आज लय गाडी असणे जवळजवळ एक तास थांबलो इथं, पर कोणी गाडी थांबवली नाही. म्हणून आपलं चालतच आता लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत चाललोय बघा स्टँडवर. म्हणजे आता इकडं जावं तिकडं बी स्टँड लय लांब आहे, म्हणून म्हणलं आता पुढंच जायचं चालत. एक दहा दहा किलोमीटर आहे, दहा किलोमीटर चालायचं का होईना. पण एक अनुभव भेटला त्यातनं की आपण लय जणांनी आज हात केलं पण कुणी सुद्धा गाडी थांबवली नाही. चांगल्या म्हणायचं काय, चांगल्या दिवसात कोण पण साथ देतं या, पण वाईट काळात कोण साथ देत नाही मित्रांनो. म्हणून आपण मस्त चांगल्या मनानं आपण एकमेकाला मदत करतो, पण आपल्यावर ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस कोणीही या जगात मदत करत नाही. तुम्ही म्हणताल आज चालत कुठं चाललाय, मी आज कोणाला सुद्धा सांगितलं नाही. सकाळ सकाळी पहाटेची आंघोळ मारून लवकर निघून आलतो. रात्री बारामतीहून यायला पण उशीर झाला, लय म्हणजे लय उशीर झाला. बारामतीहून येत असतानाच पाऊस चिटी चिटी चालू होता बारीक. माळशिरस वेळापूरच्या मध्ये तुम्हाला सांगतो हायवेलाच आपलं कुत्रा आडवं गेलं, ते गाडीला धडाकलं. गाडीला धडकल्यामुळे ते गाडीचं पुढचं बंपर हे सगळं चेपाटलंय, आतलं सगळं थोडं थोडं किरकोळ किरकोळ घोटाळा झालाय. मग कशी तर घरनं घरातरी तशीच नेली, लेकरं बाळी सगळी होती. मग घरनं आता सकाळी लवकर आलो, रात्री दमान तशीच नेली, मग येताना बिन दमा दमान आणली. आता शोरूमला लावली, इन्शुरन्स आहे, काय अडचण नाही. पण म्हणायचं आहे मला काय, आपलं काय वेळ वेळ काळ कुठं चुकत नसते, प्रत्येकावर वेळ येत असते. पण ज्यावेळेस आपल्या वाईट वेळ येते त्यावेळेस कोण सुद्धा नसते. लय म्हणजे तुम्हाला सांगतो हो बाई, चालत चाललो ह्या रस्त्याने, तिथे तरी भरपूर गाड्या येते त्या, तर अजिबात कोण थांबवत नाही ती. असली कंडिशन आहे. एक तास जवळजवळ मी हात केलं पण नाही कोण थांबलं नाही. जीव माझा रडकोण आला पण थांबलं नाही. एस टी गेली, एस टी सुद्धा थांबली नाही ह्या रस्त्याला, कारण एस टी मध्ये आधी एस टी थांबवत नाही ना. बस स्टॉप शेवट एस टी अजिबात थांबवत नाही ती बघा, त्या रस्त्याला अजिबात अजिबात थांबवत नाही ती. लय म्हणजे लय तुम्हाला सांगतो, जीव नसता पिंगळून गेलाय, भयानक जीव पिंगळून गेलाय.
आता दहा किलोमीटर चालायचं आहे बघा मला. करा व्हिडिओ करायची इच्छा नव्हती, पण तुम्ही म्हणताल आज निलेश भावाचा काय व्हिडिओ आला नाही, कुठं गेला काय. मी कसं आहे रोजच्या रोज अपडेट देत राहतो. मग अशा जी आपल्या आयुष्यात जे घडले त्या ते सुद्धा तुम्हाला सांगतो, दाखवल्या पाहिजे त्या, लपवून ठेवायचं काय कारण नाही. बघा निघालोय आता वेळापूरकडे चालत, आपलं लांब आहेत ना. एक सुद्धा वाहन थांबना झालं. ए थांबवता का काय लागा नो, आमच्या वाईट वेळ आली म्हणून लागा तुम्ही असं करा लागलाय. काय करायचं, लेफ्ट राईट लेफ्ट राईटच करावं लागतं या. भल्या मोठ्या गाड्या जाते पण एक सुद्धा बाबा न्यायला तयार नाही, एक सुद्धा. लय जणाला हात केलं, बघत जाते ती बरं नेहना ती झाली ती. काय यांना काय वज पडतंय का? टेबल सीट असलं तर राहू दे घेऊ, पण मोकळा असल्यानंतर न्यावं की काय वज पडतंय का? का दोन पाच पन्नास रुपयाचं तेल जास्त जळलं, जळलं तर घ्यावं मागून. निहाय नाही माणसाची काय म्हणते ती की माणूस एकमेकाला मदत करत नाही आजकाल, अजिबात मदत करत नाही. ज्यावेळेस आपल्याकडं लय असतं त्यावर सगळीकडे येत, सगळी येते आपल्याकडं, पण आपल्यावर वाईट वेळ आला का आपल्याजवळ कोण येत नाही. हे म्हणजे लाईव्हचं उदाहरण आहे बरं का, एकदम लाईव्हचं उदाहरण आहे. जाऊ द्या, जरी नाही कोण थांबलं तर आपल्याला देवानं हात पाय दिले, काय अडचण नाही. नरड्याला कोरड पडली चालवून चालवून, ऊन पडलाय, उन्हाचा मुलखाचा वाढलाय. आता मस्त ही गाड्या मोकळ्या जाते त्या, पण आता हात करायला सुद्धा लाज वाटायला लागली आहे, कारण थांबायलाच माणूस तयार नाही. लय हात केलं मग असल्या उन्हात उभा राहण्यापेक्षा आपलं चालत गेलेलं नाही का बरं, आपलं घर जवळ केलेलं आपलं बरं आहे. मस्त घरी बुलेट आहे, स्प्लेंडर गाडी आहे, पण आपल्याला आणायला गाडी कोण भेटलं नाही ना. पाऊस चालू होता सकाळी चिटचिट, त्यामुळं आणायला कोण भेटलं नाही. वेळापुरापर्यंत जातो, वेळापुरातनं तुम्हाला सांगतो कशांतर एस टी बिस्टीनं जातो. बघा ही गाड्या मोकळीच गाडी गेली.
मी राव पाठीमागच्या पंधरा दिवसात बाळूमामाला चालली होतो आणि एक मावशी उभा राहिली होती तिथं स्टॉपवर, तर मी गाडी मोकळे म्हणून घेऊन गेलो राव. पण आपल्याला कोण येताय का असं म्हणून विचारत नाही ती, विचारायचं राहू द्या, आपण हात केला तर कोण थांबना ती. काय करायचं, हसू बिन येतंय, मनात दुःख बिन वाटतंय या, पण विलाज नाही बघा. जे नशिबात आलंय ते भोगावं ते लागणारच आहे. अय थांबताय का? थांबत नाही. दुधाच टँकर आहे पण अजिबात थांबत नाही. रिक्षावाला गेला, थांबत नाही ती, कोण सुद्धा थांबत नाही. अजून लांब आहेत ना येळापूर, पण काय नाही अडचण, चालत गेलं तरी जातोय अर्ध्या भर तासात आपण चालत जातोय. तिथनं मग एस टी येईल, अकलूजवरनं एस टी येते त्या डायरेक्ट थांबते तिथं ना. आधीमध्ये एस टीच थांबून आधी. थांबतो जरा इथं सावली आहे बघा आता, जरा बाबळी बिबळी आहे त्या, थोडं इथं थांबतो. पुढं जाऊन थांबला तर एखादा ओळखून थांबला तर थांबला, कारण उन्हाचा आता घाम गळायला लागला चेहऱ्यावरनं. त्यापेक्षा एक दहा पंधरा मिनिटं आपलं विश्रांती घेतो, आपलं सावली आहे उभा राहतो, हात करतो, थांबली थांबली, नाही थांबली तर पुन्हा अजून लेफ्ट राईट कसं पण केलं तर सहा सात वाजेपर्यंत जातोय. त्या वेळापर्यंत काय ना काय भेटतंय आपल्याला. गाड्या मस्त येते पण गाड्या थांबवत नाही, अजिबात गाड्या थांबवत नाही. रिक्षा तर फ फुलटू येते तर एकदम फुल येते, थांबवणार कसं. बाबळाचं झाड आहे, गार वाटते जरा, बरं वाटतंय उभं राहिले.
इष्टी आली थांबते का मध्ये? अय हागे राव, थांबली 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 बाबा, थांबली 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 राव, थांबली थांबली.
आमची रील बनवायला लागला का?
आभार आहे बरं का थांबवल्याबद्दल मध्ये.
नाही थांबवायला.
त्यांनी बघा थांबवली, एक तास झालं उभं राहिलो होतो पण कोण थांबवणार तीच झाली ती. काकाने बघा थांबवली. आधी मध्ये एसटी कोण थांबवत नाही, पण ह्यांनी एका मध्ये दमलेल्या माणसाचा ह्यांना घेऊ बघितला. एक तास झालं थांबलोया, एसटी थांबवणार आणि बारक्या गाड्या कोण थांबवणार. आता हाय ना मावता फरकी, मग काय टेन्शन नाही.
हा. हा, लोटवाडीला आहे.
हा लोटवाडीला जायला म्हणजे ओळखले म्हणायचं
लोटवाडीला. आम्ही बघतोय तुमच्या रील.
असं आहे. महोत महोत अहो असं त्याचा काय करायचंय, चांगली माणसं आहे तुम्ही. आधी मध्ये कोण थांबवत नाही बरं, तुम्ही थांबवली राव. माझ्या गाडीचा घोटाळा झाला, शोरूमला लावली हो, कुत्र गेलं आडवं, काय करायचंय. काल बारामतीला गेलतो हो, पण येताना कुत्र गेलं आडवं, ते पडतं ते फुटलंय जरा, शोरूमला लावली कामाला. तर निघालो बघा मित्रांनो.
सरगर. हा, सरगर.
हा सर तुम्ही होय, अरे काय पाहुणे जाय पाहुणेच भेटलं, काय अडचण नाही.
आम्ही नव्हते.
बघा हे निघाले आता इकडून अकलूजवरनं. तर चला मित्रांनो, आता मावदापासून पुढचा व्हिडिओ बघायला भेटेल, कशाने जातोय काय जातोय. हा बरं एक अनुभव आला, आपल्या ज्यावेळेस वाईट वेळ येते का त्यावेळेस कोण थांबत नाही, हे निश्चित आहे बघा. चला.